क्या आप भी सोच रहे हैं दसवीं के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा और विश्वसनीय Asian Infotech Computer Training Centre, M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर. इसमें आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T, computer programming, Marathi और English typing, AutoCAD core, Java advance, Java advance Excel जैसे advance job oriented diploma courses. इनके साथ qualified teacher, fully A C classroom, सौ प्रतिशत participate based training, best infrastructure, digital classroom जैसी सभी सुविधाएं, आधुनिक सुविधाएं. जब इतने सब एक ही संस्था में मिले तो और कहीं क्यों जाना? Asian Infotech Computer Training Centre में आज ही एडमिशन ले और संपर्क करें nine four two three three zero four two seven four. हमारा पता है Rameshwar Complex, D Wing, flat number three, Bharad, Malvan. Asian Infotech Computer Training Centre. Sindhudurg जिल्ह्यातील तहसीलदार कार्यालय कणकवली येथे आज तीस मे रोजी दरवर्षीप्रमाणे श्री सत्यनारायणाची महापूजा संपन्न झाली. या पूजेला पुरवठा अधिकारी श्री दिलीप पाटील आणि त्यांच्या पत्नी सौ पाटील हे दाम्पत्य विधिवत यजमान होते. यावेळी तहसीलदार श्री दीक्षांत देशपांडे, प्रांताधिकारी कार्यालयातील कर्मचारी वृंद, अधिकारी वर्ग, कार्यालयीन कामकाजासाठी आलेले नागरिक, वेगवेगळ्या संस्थांचे प्रतिनिधी, वकील वर्ग उपस्थित होते. सर्वांसाठी तीर्थप्रसाद व सोबतच महाप्रसादाची व्यवस्था देखील करण्यात आली होती. या महापूजेला आम्ही कणकवलीकरचे सदस्य नागरिक आणि ज्येष्ठ पत्रकार अशोक तथा काका करंबेळकर यांनी भेट दिली आणि त्यांच्या मनोगतात ते म्हणाले की सध्या शालेय विद्यार्थ्यांना आवश्यक असणारे विविध दाखले देण्याचे महत्त्वाचे काम चालू आहे. या कामात कोणताही अडथळा येऊ न देता आपापली कामे सांभाळून श्री सत्यनारायणाची महापूजा संपन्न होण्यासाठी महसूल कर्मचाऱ्यांनी घेतलेले परिश्रम आणि दिलेले योगदान नक्कीच प्रशंसनीय आहे. दैनंदिन कर्तव्याची कामे पार पाडत असताना संस्कृती जोपासत सामाजिक सलोखा टिकवून ठेवण्याचे काम अशा कृतींमधून आणि कामांमधून दिसते, असेही ते म्हणाले. Aapli Sindhunagari News.